हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनी डायरीमध्ये. तर आज आहे बुधवार आणि नवन्याच्या स्कूलमध्ये काय होतं का आज?
गणपती बाप्पा बनवायला आम्ही माती बनवली, दाखवू का तुम्हाला?
तर तिच्या स्कूलमध्ये ना आपली जी शाडूची माती असते ना ती मागवली होती, त्याचा पूर्ण गोळा करून डो बनवून तर ते दिलं होतं. त्यांच्या शाळेत आज गणपती जे आहेत ना ते बनवणार होते. वर्कशॉप होतं एक दिवसाचं. वर्कशॉप म्हणजे तेच टीचरने वगैरे बनवलं असं थोडंफार, मग त्यांनाही ते थोडीशी एक ॲक्टिव्हिटी होते म्हणून. तर त्यांच्या शाळेत आज गणपती बाप्पा बनवायचे होते आणि तिने छान असे गणपती बाप्पा बनवलेत. मी दाखवते तुम्हाला. आण बरं, आणते का? येईल ना, हळूच घेता, हळूच ना.
मम्मी,
तर हे आहेत नवन्याचे
गणपती बाप्पा मोरया
मंगल मूर्ती.
मोरया पैसा
नाही पुढच्या वर्षी नाही म्हणत आत्ताच, अजून येऊ तर दे. तर असे छान असे गणपती बाप्पा बनवले, सगळ्या टीचरने बनवले. तू काय केलंय ग?
लल्लू बनवले, लल्लू लल्लू
नीट नीट नीट.
लल्लू लाडू लल्लू कस लल्लू
हा, लाडू, लड्डू, लड्डू म्हणतात. काय म्हणतात?
लड्डू लड्डू ल ल ल लडू
ल नीट, ल do, लड्डू.
लडू.
तर असे काहीसे गणपती बाप्पा बनवलेत नवन्याच्या स्कूलमध्ये, मस्त बनवले. तर बघूयात, जमलं तर ह्या बाप्पाला देखील छान असा कलर करूयात. तिचं म्हणणं आहे की गणपती बाप्पा जवळ हे सुद्धा बाप्पा ठेवायचे, हो ना? तर असं आहे. आणि हो, मला आज किचन देखील क्लीन करायचं आहे, कारण उद्या गुरुवार, उद्या आजच्या दिवसात होऊन जाईल, जास्ती काही नाही आहेत, काय भांडे वगैरे नाही आहेत घासायला, फक्त किचन ट्रॉलीज वगैरे घासाव्या लागतील आणि जे कपडे सगळे ते व्यवस्थित पुसून वगैरे घ्यावे लागतील, बाकी काही नाही, हो की नाही? पहिलं जरा वेळ बसून घ्यावं, हिच्यासोबत जरा वेळ बसल्या, टी व्ही वगैरे पाहिला, थोडंसं खाल्लं वगैरे. आणि आता मी सगळ्यात पहिले किचन क्लीन करायला घेते, कारण
मला कुट्टू पाहिजे, पण कुट्टू बॅगमध्ये ठेवून पिकायला.
तर मग आता मी किचन क्लीन करून घेते, एक दोन तासात होऊन जाईल, कारण जास्ती असं काही नाही येते क्लीन करायला. तर बघूयात किती वेळात होतं. मी तरी म्हणते की एक दोन तासात होईल, व्हायलाच हवं एक दोन तासात.
तर आता वाजत आलेले आहे सव्वा सात आणि मी किचन ना आज क्लीन करायचं होतं, ते क्लीनच नाही केलं, कारण मला थोडीशी दुसरी कामं होती, तर मी त्याच्या ह्याच्यात होते, तर माझं याला वेळ नाही मिळाला. उद्या मला कुठल्याही परिस्थितीत किचन क्लीन करावं लागेल. आणि इथे माझा स्वयंपाक रेडी झाला. मी बनवली कढी भात आणि चपाती, कारण नवन्याला मला कढी भात प्रचंड आवडतो. ती दोन तीन दिवस झाले तशी म्हणते की कढी भात कढी भात मम्मी खूप आवडतो, तू केलाच नाही. तर म्हटलं ठीक आहे आज पटकन होईल पण, तर केलाय. आणि मी आता यांना घ्यायला जाणार आहे. आणि तसंच जाता जाता <laughs> तर तसंच जाता जाता कुठे जायचं आपल्याला?
कुठे तरी
<coughs> सॉरी, तर जाता जाता जायचं आहे आम्हाला देवबाप्पाच्या डेकोरेशनचं सामान आणायला, थोडंसंच आणायचं आहे. त्या दिवशी मी एवढ्या वेळ फिरले पण मला काहीच भेटलं नाही, म्हणून मला आज पुन्हा जावं लागतंय. आणि यांना सुट्टी नाही आणि वेळ पण नाही, तर हे बोलले की मला घ्यायला ये, तसंच मग आपण डिरेक्ट पुढे जाऊयात आणि मग आल्यावर जेवण करूयात, हो ना. तर चलो मी आता यांना घ्यायला जाते आणि तसंच आम्ही पुढे थोडीशी खरेदी करायला जातो. चलो चलो ना जल्दी.
चल बेटा.
भेट
मी पण ठेवणार, मी पण माझ्यात माझे माझं मला का नाही आणलं, मला का?
चला तुला पप्पांना काहीतरी दाखवायचं आहे ना?
हा पप्पांना पप्पांना चला
हं?
बापरे,
लालू इथे लालू.
अरे नवने किती छान केलं बाप्पा, लाडू पण. वा, व्हेरी गुड.
गणपती बाप्पा नाही बनवले आणि मी लालू बनवले.
मोरया. हो का? छान हा, छान केलं माझ्या बेटूने.
मम्मा क्लासेस आहे ना, पप्पा क्लासेस.
हम्म?
तर आम्ही गेलो होतो सव्वा सातला, आत्ता वाजलेत नऊ आणि आत्ताशी आम्ही घरी आलो, हो ना. हिला हे हवं होतं किती त्याच्यासाठी, बापरे बाप. आम्ही खूप फिरलो, खूप म्हणजे खूप. आणि मला इथे जे पहिल्यांदा म्हणजे त्या दिवशी आम्ही गेलो होतो ना बघायला, मला वाटतं रविवारी, तेव्हा रविवारीच ना हो,
हो.
रविवारी जे बघायला गेलो होतो तेव्हा जे मखर आवडलं ना, रविवारच्या आधी पाहिलं मला वाटतं ते.
मध्ये ना आम्ही एक मखर पाहिलं, तर मला ते जे आवडलं होतं ना त्याच्यानंतर खूप सारे पाहिले पण कुठलंच आवडत नव्हतं, कुठलंच नाही. तर आम्ही आज तिथेही परत गेलो पण ते घेतलं नाही. बऱ्याच ठिकाणी फिरलो आणि जे मला पहिल्यांदा आवडलं होतं तसंच मखर मी परत दुसऱ्या ठिकाणाहून घेतले ह्या बॉक्समध्ये.
हे बघ, हे बॉक्समध्ये बॉक्समध्ये ह्या बॉक्समध्ये
आणि दाखवायचं तर हे असं आहे मखर काहीसं छोटूसं, कारण माझा जो बाप्पा आहे तो एक फुटाचाच आहे, त्याच्यामुळे त्याला छोटंच लागणार होतं. तर सग म्हणजे मखर खूप छान छान होते, पण मला ज्या साईजमध्ये हवं ना, बाप्पा छोटे आहेत तर त्याच्यासाठी छोटंसंच मखर हवं होतं, तर त्यात व्हरायटी भेटत नव्हती, हा प्रॉब्लेम होता. नाहीतर मखर भरपूर भेटले. त्यानंतर अजून एक दोन गोष्टी आणल्या आहेत मी.
काय म्हणजे?
हे वालं असं
वाव, मला खूप आवडते घंटे. घंटे त्याला घंटे.
घंटी आहे त्याला, घंटी. तर मी हे आणलं, म्हटलं पाठीमागे दुसरं काही नाही लावता आलं तर हे जरी लावलं तरी छान दिसेल या याने. तर हे आणि एक दोन छोटे आणि हे घेऊन आली आणि एक दोन बाप्पासाठी छोटेसे हार आणले, ते पण मला इतके असे आवडले नाही आहेत, पण ठीक आहे, आहेत व्यवस्थित. तर बस एवढ्याच गोष्टी घेऊन आले. अजून हां
मम्मा, हे करायचं सेम सेम
हम्म आणि अजून थोडीशी रांगोळी, अशा एक दोन छोट्याशा गोष्टी ज्या आहेत त्या घेऊन आल्यात. आणि भूक लागली,
हो.
स्वयंपाक तर करून गेली होती, त्याच्यामुळे बाकीचा तर काही प्रश्न नव्हता.
सेम सेम.
फक्त जेवायचे, आवरून घ्या.
मला पण भूक लागली, मला भूक लागली.
तुला पण काय बनवलंय का?
कधी भात.
कढी भात. तर स्वयंपाक तर बनवून गेली होती, त्याच्यामुळे स्वयंपाकाचं काही नव्हतं, त्याच्यामुळे बाहेरही काहीच खाल्लं नाही. म्हटलं घरी स्वयंपाक केला आहे तर घरी येऊनच जेवूयात, हो ना मॅम? तर हे तर झालंय सगळं आता, म्हणजे जवळपास माझं सगळंच झालंय. जे अगदी पूजेला लागणारं साहित्य आहे ते तर आदल्या दिवशी आणता येईल. आणि उद्या मला फक्त तर एक मोठा दिवा घेऊन यायचा आहे आणि एक चाळण आणायची, कारण मला उकडीचे मोदक ट्राय करायचे आहेत त्याच्यासाठी. म्हणजे मला तसे कळ्या पाडून तर करता येत नाही, पण मी साचे आणले, तर त्यासाठी उकडण्यासाठी ना मला त्याला ती चाळण आणायची. म्हणजे इतर वेळेस पण जर कुठल्या गोष्टी उकडायच्या असेल वाफेवर वगैरे तर ते मला उपयोगी पडेल. ते एक मोठा दिवा. आणि मला असं वाटतं त्या लाईटच्या ज्या समया मिळतात ना त्या घेऊन याव्यात. तर बघूत उद्या काय काय आणते ते. तर असा होता आजचा हा छोटासा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थांबा, आणि त्याचबरोबर उद्या मला जी घरातली क्लिनिंग आहे ती देखील करायची. उद्या त्या गोष्टी पण आणायच्या. बघू आता उद्या काय काय कसं कसं ॲडजस्ट होतं आहे ते. आजचा तर असाच दिवस होता, म्हणजे आज तर मला किचन क्लीन करायचं होतं पण ते राहिलं, कारण मी एक दोन दुसरी कामं करत बसले, त्यामुळे मला किचन क्लीन करायला वेळ नाही मिळाला. ते हार्डली दोन अडीच तासाचं काम आहे किचन क्लीन करण्याचं माझं, पण राहिलं. आता उद्या ते नक्की करून घेईल मी पहिलं. त्यानंतर मला ज्या एक दोन गोष्टी आणायच्या त्या आणेल. बघूयात उद्याचा दिवस कसा जातोय ते. तर आजचा असा होता छोटासा व्लॉग. तर व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.
Bye bye. मोठे मोठं.